जागतिक महिला दिनानिमित्त सोलापुरातील अक्कलकोट रोड येथील व्यंकटेश नगर वरदविनायक मंदिर परिसरातील महिलांचे एकत्रीकरण व्हावे या मुख्य उद्देशाने वरदविनायक मंदिर ठिकाणी प्रमुख पाहुणे सौ राजश्री देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमात देशमुख यांनी आध्यात्मिक संदर्भात उपयुक्त असे व हिंदू धर्माबद्दल प्रबोधन, मोबाईलचा वाढता वापर, टीव्हीचा वापर व कौटुंबिक नातेसंबंध कसे असायला हवे, तसेच पितृदोष काय आहे अशा अनेक गोष्टींची उत्तम माहिती दिली. या प्रसंगी परिसरातील नागरिक माधवी चिट्ट्याल, जया वासम, नागमणी गज्जम, प्रभावती माशाळकर, अरुणा चिंताकिंदी, लक्ष्मी सकिनाल, रेणुका पुट्टा, अंबुबाई चिलवेरी, श्वेता अंकम, श्वेता बत्तुल, लक्ष्मी अंबाल, जया कदम, गीता कदम, कोमल उदगिरी, सुवर्णा चलमेटी, लक्ष्मी गोगी, स्मिता सोमा, इरावणी कन्ना, उमा चिलवेरी, रुचिता मार्गम, सुधा सकिनाल, पल्लवी मादगुंडी, मालती सकिनाल तसेच वरदविनायक मंदिराचे पदाधिकारी राकेश अंबाल, अंबादास गज्जम, नरहरी अंकम आणि समस्त पदाधिकारी तथा बालक वर्ग आवर्जून उपस्थित होते.
किंवा एक नारी शक्ती एकत्रित येत आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण आज आपण ज्या समाजात वावरत आहोत त्या समाजामध्ये जर आपण नारीची स्थिती पाहिली, एका महिलेची स्थिती पाहिली तर महिला सगळ्यात अधिक व्यस्त आहे. अगदी सकाळी उठल्यापासून घराचं करायचं.